नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अशा छोट्याशा पक्षाबद्दल जो दिसायला रंगाने काळा आहे, पण त्याची शेपटी अगदी एखाद्या पिसाऱ्यासारखी फुलते आणि तो शांतपणे एका जागेवर कधीच बसत नाही. सारखा इथून तिकडे उड्या मारत असतो. त्याच्या ह्या बिहेवियरमुळे मराठीत त्याला nachan म्हणतात. त्याचं इंग्लिश नाव आहे fantail flycatcher. हा पक्षी भारतभर आढळतो. अतिशय चपळ आणि सुंदर पक्षी आहे. याचा रंग साधारणपणे काळा किंवा करडा असतो. पोटाचा भाग नॉर्मली पांढरा असतो. पण याचं वैशिष्ट्य म्हणजे याची शेपटी. इथून तिथे उड्या मारताना बऱ्याचदा तो शेपटी उघडतो आणि ती एखाद्या हँडफॅनसारखी दिसते, म्हणून ह्याचं नाव fantail flycatcher. याचं आयुष्यमान जवळपास 6 ते 8 वर्ष असतं. मात्र सुरक्षित अधिवास आणि पुरेसं अन्न मिळालं तर तो थोडा जास्त काळ पण जगू शकतो. हा पक्षी प्रामुख्याने जंगलाच्या कडेला, बागांमध्ये आणि झाडी झुडपात आढळतो. मानवी वस्तीजवळ सुद्धा याला बऱ्याचदा बघता येतं. त्याचा आवडता हॅबिटॅट म्हणजे जिथे मुबलक पाणी उपलब्ध असेल आणि गर्द झाडीमुळे जिथे छान सावली असेल. nachan हा एक फ्लायकॅचर कुळातील पक्षी आहे. फ्लायकॅचर पक्षी हे नावाप्रमाणेच कीटक पकडण्यात पटाईत असतात. माशा, डास, मुंग्या, कोळी आणि लहान किडे तो खातो. त्याची शेपटी ही केवळ दिसण्यासाठीच आकर्षक नाही, तर ती त्याच्या शिकारीचा एक भाग असतो. शेपटी फुलवून तो कीटकांना घाबरवतो. घाबरलेले कीटक थोडे हलले किंवा बाहेर आले की त्यांना लगेच पकडून तो खातो. फ्लायकॅचर पक्ष्यांप्रमाणेच त्याचं उडणं अतिशय चपळ आणि कलात्मक प्रकारचं असतं. हवेतल्या हवेत तो क्षणार्धात दिशा चेंज करतो. ह्याच्या प्रजननाचा काळ जवळपास मार्च ते जूनच्या दरम्यान असतो. मादी साधारणपणे 2 ते 3 अंडी घालते. घरटं अगदी एका कपाच्या आकाराचं असतं. बारीक गवत, कोळ्याचं जाळं तसंच सुताच्या तंतूंनी हे घरटं बनलेलं असतं. शिकारी पक्षी तसंच सापांपासून वाचण्यासाठी हे घरटं फांदीच्या टोकाला किंवा झाडाच्या काटेरी भागांमध्ये बांधलेलं असतं. नर आणि मादी दोन्ही पिल्लांची काळजी घेतात. फॅन्टेलचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे त्याचा आवाज. त्याचा आवाज खूप छान असतो आणि बागेमध्ये अगदी चैतन्य आणतो.
बऱ्याचदा हे आपल्याला सतत आवाज करताना ऐकू येतात, त्यावेळेस ते ॲक्च्युली त्यांच्या क्षेत्राचं इतरांपासून रक्षण करत असतात. एक मेल दुसऱ्याला त्याच्या क्षेत्रात येण्यापासून अडवण्यासाठी मोठ्या मोठ्याने गात असतो. हा पक्षी पर्यावरणासाठी खूप उपयुक्त आहे, कारण तो मोठ्या प्रमाणात कीटक खातो, ज्याने शेतीतील आणि झाडांवरील कीटक संख्या तो नियंत्रणात ठेवतो आणि त्यामुळे जैवसंतुलन राखण्यास मदत होते. हा पक्षी माणसांना तसा जास्त घाबरत नाही, त्यामुळे ह्याची घरटी आपल्याला बऱ्याचदा आपल्या घरांच्या आजूबाजूला बघायला मिळतात. तसंच माणूस दिसला तरी तो पटकन घाबरून उडून सुद्धा जात नाही. आपण ज्याला सरसकटपणे nachan म्हणतो त्याच्या दोन स्पीशीज आपल्याकडे दिसतात. एक जी आपल्याकडे कॉमनली दिसणारी व्हाईट स्पॉटेड फॅन्टेल आणि दुसरी म्हणजे white browed fantail. White browed fantail ही नॉर्मली घनदाट जंगलांमध्ये दिसते. नावांप्रमाणेच दोघांमधला मोठा फरक म्हणजे व्हाईट स्पॉटेड फॅन्टेलच्या अंगावरती स्पॉट्स असतात. व्हाईट ब्रोड फॅन्टेलची आयब्रो म्हणजेच भुवई ही ब्राईट व्हाईट रंगाची असते, जी कपाळभर पसरून दोन्ही साईडनी जॉईन झालेली असते. तर हा होता निसर्गाचा एक छोटासा पण देखणा कलाकार nachan. पुढील वेळी जेव्हा तुम्ही बागेत फिरायला जाल तेव्हा त्याचा गोड आवाज आणि फुललेली शेपटी नक्की बघा. मला खात्री आहे त्याचा आवाज ऐकून आणि त्याचं इथे तिथे उडणं बघून तुमच्यासुद्धा दिवसाची खूप छान सुरुवात होईल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या वेगवेगळ्या पक्ष्यांच्या माहिती मिळवण्यासाठी तसंच मी पक्षी बघण्यासाठी केलेल्या वेगळ्या ट्रिप्सचा माझा एक्सपिरियन्स ऐकण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.